शिवतीर्थ पोळे येथील आवारा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि कैलासवाशी यशवंतराव चव्हाण यांचा पुतळा परिसर आहे या पुतळा परिसरामध्ये सातारा नगर परिषदेच्या नगरपालिकेने प्रशासकीय ठराव क्रमांक सातशे पंच्याहत्तर दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केलेला आहे आणि नो फ्लेक झोनची अंमलबजावणी करण्याचं धोरण ठरवलं त्यानुसार संबंधितांनी याबाबत फक्त संदर्भाचा बोर्ड लावलेला आहे मात्र तहसा असतानासुद्धा काही लोकप्रतिनिधींचे चंपो कार्यकर्ते आहेत माजी माजी नगरसेवक काही पक्ष संघटना ज्यांचे विनापरवाना त्या ठिकाणी प्रेस लावतात लोकप्रतिनिधींचे फोन करून संबंधित अधिकारी कारवाई करत गेल्यानंतर लोकप्रतिनिधींचे फोन आल्यानंतर त्या लोकप्रतिनिधींच्याकडून नाव सांगून या ठिकाणी ते बोर्ड लावले जातात त्याच्यावर कारवाई करायला गेलेल्या अधिकाऱ्यांवरती होते याबाबत नगरपालिकेने अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या नो परिषदात दोन करावेत अन्यथा नंतर एकोणीस फेब्रुवारी रोजी पुतळ्यासमोर ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर बसून मी आत्मग्रलेश आंदोलन या ठिकाणी करणार आहे